तुमच्या गावामध्ये पिण्याला पाणी?
तुम्ही बाबलगावला जावा, त्यांच्या घरासमोर जावा, त्यांच्या घरासमोर रस्ते आहेत.
हा हा
गोरगरीब जनतेच्या बोळामध्ये रस्ते का बरं नाहीत? तुम्ही पंधरा वर्षी काय केलं हे आम्हाला बोलायचं.
हा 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 हा
बाकी पाण्याचा समस्या कठीण आहे.
हा हा
पाणी खारा आहे बोराला, नळाला.
हा हा
पाण्याचं जनावर सुद्धा पेत नाही, पाणी आम्हाला प्यावं.
अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे जनावर पाणी पित नाहीत तसलं पाणी तुम्हाला पिण्याची प्यावं लागतंय, म्हणजे अशी समस्या आहे.
हा, प्यावं लागतं.
चहाचं हॉटेल आहे म्हणून काय मोदीचे चहावाला म्हणून तुम्ही मोदीला म्हणजे बीजेपीला समर्थन करायला काय?
हो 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 ओबीसी ओबीसी हा, एक ह्याचे आमच्या हवालेच.
हा? असं आहे का?
हा हा मोदी का का नाही हा.
बर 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 बर. मोदीचे फॅन हो का? बर बर.
बीजेपी सध्याचं सरकार चांगलं आहे, चांगलं.
चांगलं आहे. म्हणजे काय काय कशाबद्दल वाटतंय तुम्हाला चांगलं आहे?
आणि काँग्रेसचे पंधरा वर्षे अमित भैया आम्ही आमदार होऊन बोरुटला एक वेळ तरी आली नाही तर मग काय समस्या काय नेमकं अंदाजा काही लक्षात यायची नाही गेली की.
हा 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 हा. क्रांतिकारी Jai Bhim fight for rights news channel मध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. आज आपण चहाच्या हॉटेलवर आलेलो आहोत आणि हॉटेलवाल्या मामांना नेमकं या निवडणुकीच्या संदर्भामध्ये किंवा या विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भात नेमकं काय वाटतंय, इथला कष्टकरी असेल, मजूर असेल, शेतकरी असेल, व्यापारी असेल, व्यावसायिक असेल, इथला म्हणजे जो मतदार आहे किंवा सामान्य माणूस आहे, या सामान्य माणसाला नेमकं या विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात किंवा महाराष्ट्रामध्ये नेमकं काय परिस्थिती राहील किंवा काय चित्रण राहील, महाविकास आघाडी राहील का महावि महा म्हणजे युती राहील किंवा अन्य पक्षाला संधी मिळेल, कशा पद्धतीने चित्र राहील आणि त्या संदर्भात आपण मामाला चर्चा करू. मामा, काय परिस्थिती राहील महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुकीचं?
परिस्थिती सध्या तर आता काटेकी टक्कर आहे.
हा
तिन्ही पक्ष कटके, बीजेपी आणि काँग्रेस, तिन्ही बी जोर जोरामध्ये आहेत सध्या.
हा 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 हा
कोण येईल काही सांगता येत नाही.
अच्छा अच्छा अच्छा
थोडेफार फार मतानं कुणीतरी येणार आहे. पहिल्यासारखं आता जास्त मतानं येणार नाही.
अच्छा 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 अच्छा. लातूर शहर मतदारसंघामध्ये काय परिस्थिती राहील? कारण तुमच्या शहरामध्येच येत आहे ना,
सध्या वात वातावरण बीजेपीचं आहे, चर्चा बीजेपीची आहे.
बीजेपी चर्चा आहे.
हा,
बरं बरं. बीजेपीचे कोण म्हणजे अर्चनाताई पाटील चाकूरकर, म्हणजे कोण म्हणजे त्यांनी जो थांबलेले आहेत, म्हणजे चाकूरकर यांच्या सुनबाई आहेत आणि इकडं गडी गडीवरले जे म्हणजे हे आहेत आमदार राहिले तीन तीन टर्म देशमुख देशमुख आणि चाकूरकर या घराण्यात टक्कर आहे.
अर्चना अर्चना पाटील साहेब. हा,
तर तुम्हाला काय वाटतंय घराणेशाही बद्दल काय वाटतंय?
बद्दल कधी आले नाहीत त्यांनी. काही आमचे नाले आहेत, पाण्याची समस्या.
म्हणजे कोण आलं नाही तर?
अमित भाई आले नाही तर म्हणून ह्यावेळेस बदल करावा मला.
हा हा हा. अच्छा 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 अच्छा.
हा,
बदल करून काय करणार म्हणजे कोणतं म्हणजे नेमकं म्हणणं काय तुमचं?
बघू नवीनला चान्स देऊन आता.
अच्छा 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 अच्छा. हा हा
हा, हे तर झाले पंधरा वर्षांचाही झालेला आहे, नवीनला चान्स द्यावा.
हा हा हा. बरं बरं. काय समस्या काय आहे तुमच्या, काय तुम्हाला काय वाटतं नेमकं काय आमदार म्हणून अमित देशमुख यांनी काय केलंय आणि काय केलं नाही आणि येणाऱ्या आमदारांनी काय केलं पाहिजे असं काय वाटतं तुम्हाला?
गावात नाल्या, गावाला पाणी, मध्ये भेटी देणं, शिबिर घेणं, गोरगरिबाला बघणं, हीच करावं, दुसरं काय.
हा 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 अच्छा अच्छा.
मध्ये भेटी घ्याव्या, गावात काय चाललंय काय नाही, काय केलंय काय नाही कळावं जनतेला, त्यांना बी कळावं.
हा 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 अच्छा अच्छा अच्छा. हा हा मग अं, म्हणजे भेट घेत नव्हते असं म्हणायचं का तुम्हाला? पंधरा वर्षामध्ये अं, किती आले तुमच्या गावाला?
नाही एकदा बी आलं नाही अजून
एकदा यायला नाही तर.
सभा किंवा शिबिर गावात असं काही नाही.
हा हा
आरोग्य शिबिर,
हा हा नाही, पण त्यांचे माणसं आहेत ना, त्यांचे म्हणजे जे काम काय असेल त्या संदर्भात अं, त्यांची एक अं, काम करण्याची साखळी आहे. हं.
रोड रोड लाईट ही आहे, बाकी पाण्याचा समस्या कठीण आहे.
हा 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 हा
पाणी खारा आहे बोह्याला नळाला, पाण्याचं जनावर सुद्धा पेत नाही, ते पाणी आम्हाला प्यावं
हा हा अच्छा अच्छा अच्छा. म्हणजे जनावर पाणी पित नाहीत तसलं पाणी तुम्हाला पिण्याची म्हणजे प्यावं लागतंय, म्हणजे अशी समस्या आहे पाण्याची.
हा प्यावं लागतं. हा समस्या आहे पाण्याला. पहिल्यापासून आमच्या गावाला ही पाण्याची समस्या आहे, ती मिटच ना झाली आहे.
अच्छा अच्छा हा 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 मग या पाण्याची समस्या जर मिटत नसेल किंवा सगळं होतं, मग आता तुम्हाला नेमकं अं, या विधानसभेच्या निवडणुकीसंदर्भात म्हणजे अं, काय प- म्हणजे अपेक्षा आहे, म्हणजे अं, कोणता म्हणजे उमेदवार सरस राहील असं वाटतंय काम करणारा?
अर्चनाताई पाटील आश्वासन द्यायला आहे, निवडून आल्यास आम्ही पाण्याचा प्रश्न मिटवू, बघू देऊन एक वेळेस आता काय होतंय.
हा हा बर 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 बर. चहाचं हॉटेल आहे म्हणून काय मोदीचे चहावाला म्हणून तुम्ही मोदीला म्हणजे बीजेपीला समर्थन करायला काय?
हो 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 ओबीसी ओबीसी हा एक ह्याचे आमचे हवालेच.
हं? असं आहे का?
हा हा मोदी का नाही.
बर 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 बर. हा. मोदीचे फॅन हो का?
हा
बर बर बर. म्हणजे अर्चनाताई पाटील यांना म्हणजे तुम्हाला असं वाटतंय.
हम्म.
तर अं, या अं, आपण बोरोटी या गावामध्ये आलो, लातूर शहर मतदारसंघामध्ये अं, हे अं, गाव येत आहे आणि या गावामध्ये पिण्याच्या पाण्याची सुद्धा समस्या इतकी भयानक आहे की जनावर पाणी पित नाहीत, ते पाणी सुद्धा अं, माणसाला प्यावं लागतंय. इतकी भीषण समस्या किंवा मूलभूत ज्या अं, गो- गोष्टी आहेत किंवा जीवनावश्यक गोष्टी आहेत त्या सुद्धा अं, गावापर्यंत पोहोचलेल्या नाहीत. आणि विकास मग कुठं आहे, कागदावर आहे का कुठं म्हणजे अं, कुणाच्या घरी म्हणजे हे आहे अं, घरी आहे, अं, हाच प्रश्न सर्वसामान्याला पडलेला आहे. कारण अं, तीन टर्म आमदार राहिलेले अं, किंवा म्हणजे अं, अं, सातत्यानं अं, इथं म्हणजे अं, विकास क- कामाच्या म्हणजे गप्पा मारणारे जर इथं सर्वसामान्याला पाणी जर पि- पित नसेल, मिळत प्यायला मिळत नसेल तर ही एक भीषण समस्या आहे असं आपल्याला अं, जाणवतंय. काय वाटतंय मामाला आपल्याला, काय वाटतं लातूरचं चित्रण काय राहील विधानसभेचं किंवा महाराष्ट्राचं काय राहील चित्रण?
सध्या बीजेपीच आहे.
बीजेपीचं आहे का?
बीजेपी.
बर बर बर. बीजेपी का बरं? बीजेपीने तर म्हणजे अं, अं, बऱ्याच गोष्टी म्हणजे स- सर्वसामान्य लोकांच्या अं, महागाई वाढवली असं म्हणलं जातंय किंवा सोयाबीनला भाव दिला नाही, अं, अनेक अं, बेरोजगारी समस्या निर्माण झालेल्या आहेत असंही बोललं जातं. मग आपल्याला काय बीजेपी बद्दल काय वाटतंय?
बीजेपी सध्याचं सरकार चांगलं आहे, चांगलं आहे.
चांगलं आहे म्हणजे काय काय कशाबद्दल वाटतंय तुम्हाला चांगलं आहे?
अहो, काँग्रेसचे पंधरा वर्षे अमित भैया आम्ही आमदार होऊन बोरुटला एक वेळ तरी आली नाही तर मग काय समस्या काय नेमकं अंदाजा काही लक्षात यायची नाही गेली की
हा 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 नाही, आले आले नाही तर हा प्रश्न अं, ठीक आहे. अं, त्यांच्या माणसाच्या माध्यमातून साखळी आले त्यांनी म्हणजे हे करते त्या प्रश्नाला की आम्ही भेटत नाही तर आमच्याकडे काम करण्याची ही आहे अं, म्हणजे सिस्टीम आहे. पण सिस्टीम तर सिस्टीमच्या माध्यमातून झाले असेल ना काम, का नाही?
नाही नाही, एवढे कुठं काम होईल इथं?
हा. हा, नाहीच.
नाही.
म्हणून काय म्हणजे काय बदल आहे म्हणजे?
बदल बदल करायचे एवढी वेळेस आता.
बर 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 बदल करून मग आता ग- गडीवरलं सोडून चाकूरकर जे गृहमंत्र्याचे अं, सून आहे किंवा अं, देशाचे गृहमंत्री आले किंवा मोठं राजकारण घराणं आहे, त्याच घराण्यातली सून करायची का मग?
हो हो, बदलच करायचा आहे, शंभर टक्के बदल करायचा आहे.
हा? बदलच करायचा आहे का? अच्छा अच्छा. म्हणजे नेमकं काय म्हणजे काय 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 काम तुम्हाला आवडते आवडले बीजेपीचे किंवा म्हणजे अर्चनाताई पाटील असेल किंवा
आम्हाला आश्वासन दिले काही बोरटीला काही लोकांना, आम्ही काम करू, असं करू.
हा
पंधरा वर्षी अमित भाईचं बघितलं आम्ही.
हा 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 हा
आता या ह्या वर्षी ह्यांचं बघ बघायचे एवढं निवडून देऊन, हा निवडून देऊन बघायचे एवढे वर्ष, एवढा चान्स द्यायचा आहे.
अच्छा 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 हा <coughs> म्हणजे बदल करायची तुम्हाला म्हणजे इच्छा आहे का कामासंदर्भात किंवा काही समस्या सांगण्यासंदर्भात नाही?
हो. नाही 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 नाही.
तर अ, अशा पद्धतीने अमित भैया तीन टर्म आमदार होते आणि ते भेटत नाहीत आणि अ, सर्वसामान्य नागरिकांना भेटत नाहीत किंवा समस्या जाणून घेत घेत नाहीत किंवा अ, असंही बोललं जातंय मतदारसंघामध्ये किंवा या महाराष्ट्रामध्ये की अमित देशमुख हे अ, मुख्यमंत्र्याचे अ, सुपुत्र राहिलेले आहेत, त्यांना भेटायचं जरी म्हणलं तरी त्यांच्या माणसाकडून जावं लागतंय आणि ती माणसं एवढे शान खातेत किंवा एवढा रुबाब करतेत की अं, त्यांची हांजी हांजीच करून अं, माणसं कंटाळून जातेत आणि अं, म्हणजे अं, त्यांची फसवणूक झाल्यासारखं वाटतंय. परंतु आताच्या निवडणुकीमध्ये नि- निश्चितच बदल करावा का असं सुद्धा प्रश्न सर्वसामान्य नागरिकामध्ये अं, निर्माण झालेला आहे. आणि अं, अमित देशमुख यांच्याबद्दल असंही बोललं जातंय की अं, जे अं, वयस्कर माणसं आहेत ते त्यांच्याकडून सुद्धा म्हातारे माणसाकडून सुद्धा पाया पडून घेतात आणि त्याच्यामुळे सुद्धा त्यांच्याकडे जाण्यासाठी लोक म्हणजे अं, तयार होत नाहीत असंही म- म- म्हणजे अं, नागरिक अं, प्रतिक्रिया व्यक्त करत असतात. तर अं, नक्कीच लातूर शहर मतदारसंघामध्ये अं, अं, बदलाचं वारा किंवा म्हणजे अं, या निवडणुकीच्या संदर्भामध्ये अमित देशमुख यांना ही अं, निवडणूक नक्कीच काय वाटत आहे म्हणजे तगडी वाटत आहे, सहजासहजी सोपी वाटत नाही. तर काय वाटतंय मामा लातूर शहर मतदारसंघामध्ये निवडणुकीत नाही का?
मला
हा. तरुण मंडळी आहेत, काय वाटतं आपल्याला लातूर शहर मतदारसंघामध्ये काय होईल किंवा महाराष्ट्रामध्ये पुन्हा सरकार येईल?
काय नाही, आपलं सध्या आपल्याला अर्चनाताईला मतदान द्यायचं.
कुणाला द्यायचे?
अर्चनाताई पाटील चाकूर.
म्हणजे अर्चनाताई पाटील चाकूरकर यांना द्यायचे. का काय काय विशेष?
काय म्हणता अमित भैया इथे नसते तर बारा महिने सगळे तिकडे मुंबईला जाऊन बसते, तिथे गोरगरीब जनता सगळे इथं पाणी नसते काय नसते, सगळे इथंच असते.
हा हा
त्यांनी काय मस्त पैकी बंगल्यामध्ये बसते, एसीमध्ये बसते. गोरगरिबाची त्यांना बी चिंता पाहिजे ना. आम्ही म- घेतो ना पा- पाच वर्षांनी निवडून त्याला योग्य पर्यंत आपण प्रचार करते, गावामध्ये येते, आम्ही सगळे त्यांना व्यवस्थित करून देतो. पण ही आमची गोरगरिबाची समस्या त्यांनी जाणत नाहीत, म्हणून त्यांना मतदान आम्हाला द्यायचं नाही.
हम्म.
आम्हाला द्यायचं मतदान कमळाला द्यायचं.
अच्छा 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 अच्छा.
हां, आता मी काल परवा मी आहे ड्रायव्हर, तर सर मी काल परवा गेलतो राजसाहेब ठाकरे सा- अं, राजसाहेब ठाकरे अं, साहेबांची सभा सभा होती रेणापूरला.
हा हम्म. हा.
मी त्यांना ड्रॉप करण्यासाठी मी आपली गाडी आहे मी ड्रॉप कराय एअरपोर्टला गेलतो.
हम्म.
तर साहेब दहा मिनिटाचा रस्ता आहे एअरपोर्ट ते लातूर.
हा. हा.
तर ह्या दहा मिनिटाच्या रस्त्याला कमीत कमी पाऊण तास लागाले आपल्याला बारा नंबर एअरपोर्टहून पाच नंबर चौकामध्ये यायला.
अच्छा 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 महत्वाचा मुद्दा तुम्ही सांगितला. हा हा हा.
हा तर ह्या रस्त्याची कामं त्यांनी केली नाहीत.
हम्म.
विशेष म्हणजे त्यांचाच कारखाना तिथं असताना देखील रस्ते नाहीत, तर ह्याची जाणीव त्यांनी घ्यायला पाहिजे.
हा हा. हा हा.
आमचं जाऊ दे आम्ही कसे चालू, पण त्यांचा देखील कारखाना आहे, शुगर फॅक्टरी आहे त्यांची, त्यांना बी काळजी वाटायला पाहिजे बाबा आपल्या कारखान्याला ऊस येतो ना.
हा. हा हा. हा हा. हा हा.
मग ट्रॅक्टर त्यांना तर दोन ट्रायले असतात ट्रॅक्टर, त्या बी ड्रायव्हर होऊ शकते.
म्हणजे अपघात होऊ शकतोय किंवा म्हणजे धोका होऊ शकतो.
हा होऊ शकते ना. आणि सध्या सिंगल रस्ता आहे तर त्यांची लवकर त्यांनी करावं.
हा हा. हा हा.
आता काय करू शकणार नाही, पण आम्हाला कमळाला मतदान द्यायचे आणि आम्ही कमळाला मतदान देणार, शंभर टक्के देणार.
अच्छा अच्छा अच्छा.
माझ्या मित्र कंपनीला बी मी कमळालाच मतदान करायला लावणार शंभर टक्के. हा शंभर टक्के बदल करायचा.
म्हणजे बदल करायचा असं तुम्हाला माहिती आहे, कारण पंधरा वर्षात काहीच काम झालं नाही असं तुम्हाला.
ह्या पंधरा वर्षामध्ये काहीच काम केलेलं नाही.
हा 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 हा
हा मी ड्रायव्हर आहे, मला रस्त्याची जाणीव आहे, मला गोरगरीब माझ्या माझ्या गाडीमध्ये सहा सात माणसं बसतात, मी ड्रायव्हर आहे, त्यांची चिंता मला असते.
हा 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 हा.
तर काय झालं गेलं तर त्याची जिम्मेदारी माझ्यावर असते.
म्हणजे रस्ते सुद्धा नाहीत किंवा म्हणजे कुठल्या मूलभूत सुविधा नाहीत असं बोल.
रस्ते नाहीत, काही नाही, काही नाही. हा तुम्ही तुम्ही बाबळगावला जावा, त्यांच्या घरासमोर जावा, त्यांच्या घरासमोर रस्ते आहेत.
आता मामाने सांगितले तुमच्या गावामध्ये पिण्याच्या पाण्याची. हा हा
गोरगरीब जनतेच्या बोळामध्ये रस्ते का बरं नाहीत? तुम्ही पंधरा वर्षी काय केलं हे आम्हाला बोलायचं सर.
हा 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 हा. अच्छा अच्छा अच्छा.
हा तर आम्ही ह्यावेळी
म्हणजे त्यांच्या गा- घराकडे जायला, बाबळगाव जायला पोटातलं पाणी हलत नाही किंवा म्हणजे अं, शांततेत जाऊ शकते.
हा त्यांना
पण सर्वसामान्य माणसं घरापर्यंत जाईपर्यंत अं, मृत्यू येतोय का काय होतंय अशी भीती व्यक्त होणारे रस्ते आहेत.
जाऊ शकते. मग गोरगरीब का बरं जाऊ त्यांना? हो नाल्या नाहीत, काही नाही.
हं?
हा
हे अं, तर सर्वांना माहितच आहे.
हो
तर त्याच्याबद्दल तुम्हाला रोष आहे म्हणा.
हा शंभर टक्के दोष आहे.
हम्म.
तर आम्ही कमळाला मतदान करणार आहे.
हा हा.
ह्याच्या पहिलं बी आम्ही कमळालाच मतदान केलं होतं, आज बी कमळालाच मतदान करणार आहे.
हा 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 हा. अच्छा अच्छा.
ह्याच्या आधी म्हणलं म्हणजे ह्यांना आम्ही गेल्या वर्षी ह्या निवडणूक म्हणजे लोकसभा विधानसभा आम्हाला एवढं काय लक्षात नाही, पण गेल्या वर्षी ह्यांना ही जी लोकसभा आमदार जी निवडून मतदान आहे त्यांना आम्ही मतदान दिलं होतं, आमिर भाईला दिलं होतं, पण ह्या वेळेस आम्ही आमिर भाईला देणार नाही.
हा. हा हा. हा. कुणाला? अमित भाईला दिलं तर? हा हा हा. अच्छा अच्छा अच्छा.
हा.
म्हणजे कामच काय केलं नाही म्हणून तुम्हाला नाराजी आहे आणि सर्वसामान्याच्या विकासासाठी काय केलं नाही.
हो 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 हा.
तर अ, नक्कीच अ, भाईयांनी महत्वाचा मुद्दा या ठिकाणी व्यक्त केला की बाबळगावला जायला एकदम म्हणजे मुलायम रस्ता आहे, त्यांच्या गडीपर्यंत जायला एकदम मुलायम मखमली रस्ता असल्यासारख्या पा- पोटातलं पाणी हलत नाही आणि सर्वसामान्य र- घराकडे जायचं म्हणलं तर घरच्या लोकांना कुंकाचे करंडे जपून ठेवल्यासारखं अं, म्हणजे राहावं लागतंय किंवा अं, घरा घराचा वंशाचा दिवा अं, विझतो की काय अशा पद्धतीनं म, काय म्हणजे या मतदारसंघामध्ये रस्त्याची अवस्था नक्कीच झालेली आपल्याला दिसून येते. म्हणून या अं, लातूर शहर असेल किंवा लातूर ग्रामीण असेल तर या मतदारसंघामध्ये प्रामुख्यानं अं, रस्त्याची समस्या असेल, लाईटची समस्या असेल किंवा अं, विकासाच्या संदर्भात नुसत्या गप्पा झालेल्या दिसत आहेत आणि मग अं, विकास कुठं झालाय का या संदर्भात न- नक्कीच अं, अं, नाराजी अं, व्यक्त होताना दिसून येत आहे आणि परिवर्तनाचे चित्र या लातूर शहर मतदारसंघामध्ये किंवा ग्रामीण मतदारसंघात किंवा महाराष्ट्राच्या अं, ह्याच्यामध्ये अं, राजकारणामध्ये नक्कीच आपल्याला दिसून येत आहे. अ, यावर आपल्याला काय वाटतंय नक्कीच आम्हाला कळवा आणि आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.